माढा तालुक्यात राजकीय हालचालींना वेग आला आहे. माढ्यातून महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर होताच महायुतीला पहिला धक्का बसला आहे. कारण शिवसेनेचे शिंदे गटाचे माढा लोकसभेचे संपर्क प्रमुख संजय कोकाटे यांनी पक्षाला जय महाराष्ट्र केला. आगामी लोकसभा निवडणुकीत माढ्यातून सत्ताधारी आमदार बबनदादा शिंदे असल्याने व सत्ताधारी भाजप उमेदवाराचा प्रचार मी करणार नाही, असेही त्यांनी राजीनामा देताना स्पष्टपणे सांगितले. शिवसेना शिंदे गटाचे माढा लोकसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख संजय कोकाटे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी विनोद पाटील सह पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला आहे. पक्ष सोडताना त्यांनी आपले पारंपरिक विरोधक राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार बबनराव शिंदे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. तसेच मराठा आणि धनगर आरक्षणाच्या मुद्द्यावरून भाजपवरही आरोप केले आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीत माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही भाजप उमेदवाराचा प्रचार करणार नाही. मागील लोकसभा निवडणुकीत आम्ही भाजप उमेदवाराचा जीव तोडून प्रचार केला, मात्र मागील विधानसभा निवडणुकीत भाजपने आपल्याला मदत केली नाही. उलट युती म्हणून शिवसेना उमेदवाराचे काम करणे अपेक्षित असताना भाजपच्या संबंधित नेत्यांनी आमच्या विरोधात काम केले आहे. त्यामुळे आपण राजीनामा देत असल्याची भूमिका संजय कोकाटे यांनी मांडली. संजय कोकाटे म्हणाले, आगामी लोकसभा निवडणुकीत माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही भाजप उमेदवाराचा प्रचार करणार नाही. मागील लोकसभा निवडणुकीत आम्ही भाजप उमेदवाराचा जीव तोडून प्रचार केला, मात्र भाजपने माझ्या विरोधात विधानसभेला भूमिका घेतली. मला सहकार्य करणे अपेक्षित असताना त्यांनी माझ्या विरोधात प्रचार केला व मी गेल्या पंचवार्षिकला लोकसभेला तालुका अध्यक्ष असताना प्रामाणिकपणे त्यांचे काम केले, परंतु या भाजपच्या मंडळींनी माझ्या विरोधात विधानसभेला काम केले, त्यामुळे मी भाजपचा प्रचार करणार नाही, अशी भूमिका कोकाटे यांनी मांडली व ते पुढे बोलताना म्हणाले, आमदार शिंदे यांच्या भ्रष्टाचार जुलमी राजवटीला जे पक्ष आणि व्यक्ती सहकार्य करतील ते आमचे विरोधी पक्ष या नात्याने आम्ही भाजपच्या उमेदवाराचा प्रचार करू शकत नाही, असे कोकाटेंनी स्पष्ट केले. विचाराशी गद्दारी शक्य नाही, लुटारूंना साथ देणे शक्य नाही, भाजपचा प्रचार करणे शक्य नाही, असे म्हणत कोकाटे यांनी शिवसेनेला अखेरचा जय महाराष्ट्र केला आहे. माढ्यात संजय कोकाटे यांनी राजीनामा दिल्याने शिवसेना शिंदे गटाला मोठा फटका बसू शकतो, कारण गेल्या विधानसभेला माढा तालुक्याचे आमदार बबनराव शिंदे यांच्या विरोधात पंच्याहत्तर हजार मते मिळवली होती. त्यामुळे कोकाटे आगामी लोकसभेच्या दृष्टीने काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष असणार आहे. मात्र ते स्थिर राहणार का, राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे प्रवेश करणार, याबाबत माढा तालुक्यात सध्या चर्चेला जोर आला आहे. एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रसाठी प्रतिनिधी भारत जगताप, टेंभुर्णी.
पक्षाचा आणि संपर्क पदाचा राजीनामा देत आहे, नेमकी काय भूमिका आहे, कशासाठी राजीनामा?
मी माझ्याबरोबर माढा विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष रामचंद्र टकले, जिल्हा उपप्रमुख विनोदजी पाटील आणि अनेक शिवसेनेचे पदाधिकारी, सरपंच. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रचार करायचा नाही आणि शिवसेनेमध्ये असेल तर आपल्या नेते मंडळींना त्याचा त्रास होऊ शकतो, म्हणून आम्ही सगळे शिवसेनेच्या पदाचा आणि प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देत आहे. भारतीय जनता पार्टीचा प्रचार करायचा नाही त्याची तीन कारणं आहेत. एक तर मराठा आणि धनगर आरक्षणाचा विचका करून समाजा समाज जाती जातीमध्ये भांडण लावण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलंय. खरं तर केंद्र सरकारनं पन्नास टक्क्याचा कोटा वाढवून त्या ठिकाणी ओबीसीचा दहा पंधरा टक्के वाढवून त्यात मराठा समाविष्ट केले असते तर आज महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये जे भांडण दिसते ते दिसलं नसतं, सगळे महाराष्ट्रामध्ये गुन्ह्या गोविंदानं राहिले असते. दुसरं, गेल्या विधानसभेला मी निवडणुकीला उभा असताना भारतीय जनता पार्टीनं मित्रपक्ष म्हणून माझं काम करण्याच्या ऐवजी कारखान्याच्या विक्रीमध्ये तीस खोकी दलाली मिळालेल्या बबनराव शिंदेंचं काम करणं पसंत केलं. जर आपण स्वतः महायुतीत असताना आपला पक्ष तो काम करत नसेल तर आपण त्या पक्षाचं काम का करायचं, म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम करणार नाही. आणि तिसरं, बबनराव शिंदे व त्यांचे कुटुंबीय या सगळ्यांनी माढा तालुक्यातील जनतेच्या नावावरती कर्ज काढलं, सिबिल खराब केलं, कोट्यावधी रुपये शेअर्स घेतले, शासनाचं कर्ज असणारी मागासवर्गीय सूतगिरणी विकत घेतली. अशा एक ना अनेक तक्रारी त्यांच्या बाबतीत असताना सामान्य माणसाला न्याय देणं गरजेचं होतं. त्याच्याऐवजी त्यांनी त्यांच्या चुकावरती पांघरून घालायचं काम केलं. आणि आमचं धोरण आहे की ज्या बबनराव शिंदे आणि त्यांच्या कुटुंबियाच्या जुलमी राजवटीला जे पक्ष आणि जे व्यक्ती समर्थन करतील ते आमचे विरोधी पक्ष. आणि विजय शुगरच्या व्यवहारामध्ये दोनशे कोटी रुपयापेक्षा जास्त किंमत असणारा कारखाना सव्वाशे कोटी रुपयाला बबनराव शिंदेच्या घशात घातला. आणि त्याच वेळेस तत्कालीन सहकार मंत्र्यांनी काळजी घ्यायला पाहिजे होती की लोकांचे त्या ठिकाणी शेअर्स आहे, ऊसाचे पैसे आहेत, तोडणी वाहतूक आहे, शेतकऱ्यांना अक्षरशः देशी धोडीला लावून त्या ठिकाणी कारखाना चोराच्या घशात घातला. आणि याचमुळं त्यांना त्यांच्याकडं मिळालेल्या लोण्याच्या गोळ्याला जागून त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये आणून माढ्याची उमेदवारी देण्याचा प्रयत्न केला. ते शक्य झालं नाही तर विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा प्रचार त्यांनी केला. त्यामुळं आम्ही ठरवलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचं काम करायचं नाही आणि अडचण आपल्या पक्षाला येऊ नये म्हणून आम्ही आज पदाचा राजीनामा दिला.
पुढची राजकीय भूमिका काय असणार आहे?
बघू आता एक दोन दिवस पुढं काय होतंय, कोण उभा राहणार आहे, कसं उभा राहणार आहे, त्यानंतर आम्ही पुढची भूमिका ठरवलो ठरवू. पण एक मात्र आमची सगळ्यांची ठाम आणि ठाम भूमिका आहे की भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचं लोकसभेच्या काम करायचं नाही.
महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा काय प्रचार करणार?
प्रचार करण्यायोग्य उमेदवार असेल तर आम्ही प्रचार करणार. प्रचार कुणाचा नाही करायचं म्हणजे घरात बसून राजकारण संपायचं काम असतं.
आम्हाला भारतीय जनता पार्टीचं काम करायचंच नाही हे मात्र आम्ही पक्क ठरवलेलं आहे.
मागणं सर.
उद्या कुठला अपक्ष उमेदवाराचं करायचं का महाविकास आघाडीचं करायचं ते आम्ही सगळे आमचे जे कार्यकर्ते आहेत, आज मला शहात्तर हजार मतं विधानसभेला पडलेत, आम्हाला सगळ्यांना विचारावं लागेल काय करायचं ते, सगळ्यांशी विचार करून ठरवू. परंतु एक भारतीय जनता पार्टीचं करायचं ना हे मात्र नक्की.
मोहिते पाटील कुटुंबियांकडनं देखील उमेदवारीची मागणी सोला लोकसभेसाठी, माढा लोकसभेसाठी होत होती. त्यांच्याकडनं जर कुठला उमेदवार दिला गेला तर त्यांचा प्रचाराला तुम्ही राहणार आहात का?
मोहिते पाटलांचा आणि आमचा आणि त्यांच्या उमेदवारीचा हा त्यांचा पक्षांतर वाद होता. आम्ही काल दुपारी मी पोस्ट टाकली आणि उमेदवारी काल संध्याकाळी जाहीर झाली. मोहिते पाटील जरी उमेदवार झाले असते तरी सुद्धा आमची भूमिका हीच राहणार होती की भारतीय जनता पार्टीचं काम करायचं नाही. कारण आज मराठा समाजामध्ये खूप आणि खूप मोठा एक राग या देवेंद्र फडणवीसांनी यांच्याबद्दल आहे. शिवाय सगळ्यांना माहीत आहे की दोन हजार तेरा चौदामध्ये त्याच्यापेक्षा कितीतरी कमी जमीन असणारा कारखाना एकशे अठ्ठेचाळीस कोटीला विकला होता. पाच वर्षानंतर त्याच्यापेक्षा शंभर एकर जमीन जास्त असणारा कारखाना जो की दोनशे कोटी रुपयापेक्षा जास्त किमतीचा होता तो एकशे पंचवीस कोटीला दिला. आणि एकशे पंचवीस कोटीला देत असताना त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे पैसे द्यायला पाहिजे होते, ते दिले नाहीत. त्यामुळं भारतीय जनता पार्टी वॉशिंग मशीन आहे हे तर तुम्हाला आम्हाला सांगायची गरज नाही. पैसे घ्यायचे आणि त्याला शुद्ध करायचं, तसंच आमचे बबनदादा शिंदे व त्यांच्या कुटुंबियाचं चाललेलं आहे की त्यांना जे त्यांनी पाप केलेलं आहे, लोकांच्या डोक्यावरती काढले काढलेलं कर्ज आहे, त्याची कारवाई होऊ नये म्हणून अजितदादा आले म्हणून ठीक आहे, पण ते नसते आले तरी सुद्धा हे भारतीय जनता पार्टीच्या वळचणीला जाणारच होते. कारण सोलापुरातले माजी सहकार मंत्री त्यासाठी खूप दिवसापासून प्रयत्न करत आहेत.
अ, आता शिवसेना सोडताय, मग ठाकरे गटात जाणार का परत कसं?
नाही, आज मी काही सांगत नाही. जम जे उद्याच्याला बबनराव शिंदे ठाकरे गटात गेले तर, त्यामुळं आज आम्ही काही सांगत नाही की जे शिंदेंना घेणार नाहीत आणि ज्या जे शिंदेच्या भ्रष्टाचाराला मदत करत करणार नाहीत अशांचा आम्ही विचार करू.
महाविकास आघाडीकडून मोहित्यांना मिळालं का?
मला अडचण काहीच नाही, माझा व्यक्तिदोष कोणाचाच नाही, ना रणजित निंबाळकरचा आहे ना मोहिते पाटलाचा आहे.
बबनदादांचं तर आहेच.
शंभर टक्के आहे. कारण त्यांनी आज दहा हजार लोकांचं सिबिल खराब केलंय. बापाच्या नावावर मुलाला मोबाईल घ्यायचा असेल तर घेता येत नाही, गाडी घ्यायची, घराचं कर्ज काढायचं तर लांबच राहील. म्हणजे तुम्ही इतकं शेअर्स घेतले तुमचे, कर्ज काढलं तुमच्या नावावर चालवायला, आणि त्याच्यातनं परत तुम्हाला तर ते सगळं कारखानदाराचं तुम्हाला काटा आहे तर ते सगळं माहितीच आहे. आणि ह्या अपप्रवृत्तीच्या विरोधात आम्ही लढतोय. आम्ही काय देशाच्या ग गृहमंत्र्याला किंवा पंतप्रधानाला बदला निघालो नाही. आम्हाला परिवर्तन माढा तालुक्यातल्या करायचं आहे आणि माढा तालुक्यातल्या जनतेला न्याय द्यायचा आहे. त्या संबंधित जे जे करावं लागेल ते आम्ही करणार.
ठीक.
इतक्याशा इतक्याशा आंदोलन, इतक्याशा भूमिकेने बदल होऊ शकतो?
होऊ शकतो, आलंय म्हणजे दिसतंय तसं की लोकांमध्ये जागृती निर्माण व्हायला लागली. आता ते फिरत असताना कोण गाजरं टाकतंय, कोण काय करतंय बघतंय आपण.
धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.